नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहे लहान मुलांसाठी वरणाचं सूप आणि सोबत बघणार आहे आपण सांबर कसं बनवायचं आहे, झटपट सांबर तयार करायची रेसिपी. चला तर मग सुरुवात करूया. आधी करूया वरण. इथे मी दोन चमचे तूप घेतलेलं आहे. तूप थोडंसं गरम होतं आहे, कमी गॅसच ठेवायचं, नाही तर तूप करपून जातं. आता मी यामध्ये थोड्याशा मोहरी टाकणार आहे, थोडेसे अगदी थोड्याशा चिमटभर मोहरी टाकायची आहे. आणि मोहरी नंतर थोडंसं कढीपत्त्याची दोन तीन पानं जरी टाकून घेतली तरी चालतील, मी टाकलेली आहे तिथे बघू शकता तुम्ही इथे. आणि आता मी काय केलेलं आहे, इथं एक मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये कोथिंबीरच्या काड्या, जिरं, लसूण आणि आलं याचं पेस्ट करून घेतलेलं आहे, ती यामध्ये घातलेलं आहे. आणि सोबत आम्ही आता हळद टाकत आहे कलरसाठी. आणि हे खूप छान असलं भाजलेलं आहे. सोबत काय करायचं, एक वरणाचं पाणी जे असतं ना किंवा डाळीचं पाणी यामध्ये घातलेलं आहे मी इथे. आणि काय केलेलं आहे, इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काय केलं आहे, तुरीची डाळ खूप छान शिजवून घेतलेली आणि टोमॅटो शिजवत घेतलेले ते, तर त्याची पेस्ट बनवलेली आहे इथे बघू शकता तुम्ही इथे. आणि ही पेस्ट वापरणार आहे. ही पेस्ट करण्याचं कारण की हे सात महिन्याच्या पुढच्या मुलांना आहे आणि त्यांना ते खाण्यासाठी यावं म्हणून मी वापरलेलं आहे. आणि दोन चमचे मी पेस्ट इथे वापरलेली आहे ही. आणि खूप छान पद्धतीने आपलं वरण तयार हो झालेलं आहे, किंवा तुम्ही सूपही म्हणू शकता लहान मुलांसाठी. आणि हे खायचं कशासोबत, तर भातासोबत तर अप्रतिम लागतं. आणि जेव्हा आपण इडली बनवतो तेव्हा लहान मुलांसोबत द्यायला हे बरं पडतं, कारण ते इडलीसोबत पण आवडीने खातात. चवीपुरतं थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि आता वळूया आपण सांबार कसं बनवायचं ते बघूया. इथे इथं कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. त्यानंतर मी काय केलेलं आहे, थोडेसे मोहरी टाकलेले आहेत. मोहरी कडकड होते तोपर्यंत मी काय केलं, एक मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये सेम प्रोसेस आहे, कोथिंबीर, लसूण, जिरं आणि आलं याची पेस्ट करून घ्यायची आहे. आणि ही पेस्ट यामध्ये टाकायची आहे. सोबत चार पाच कढीपत्त्याचे पानेही टाकायचे आहेत. आणि हे कमी गॅसवर भाजून घ्या, मोठ्या गॅसवर केलं तर पटकन करपून जाईल. आणि कमी गॅसवर छान असं आपलं भाजून झालेलं आहे. आता यामध्ये काय करणार आहे, तुम्ही चटणीचा वापर करणार आहे. तुम्ही कांदा लसूण मसाल्याचाही वापर करू शकता. मी एक चमचा चटणी वापरलेली आहे, माझी घरगुती आहे ती. आणि ती थोडी ती पण एक अर्धा एक सेकंद छान असं भाजून घ्या तेलामध्ये, जेणेकरून त्याला कलर खूप छान येईल, कट चांगला येईल. बघा इथे मी भाजून घेतलेलं आहे. आणि आता मी काय केलेलं आहे, डायरेक्ट यामध्ये माझी केलेली मगाची टोमॅटोची आणि डाळीची जी पेस्ट होती ती पेस्ट इथे मी ओतलेली आहे, बघू शकता तुम्ही इथे. आणि ती छान असे एकत्र एकजीव करून घ्याय घ्या किंवा हलवून घ्या तुम्ही एक फार तर. आणि तुम्हाला जर थोडंसं ते घट्ट वाटत असेल ना, तुम्ही काय करू शकता, त्यामध्ये पाणी ॲड करू शकता. आणि डोशासोबत ना घट्टच बरं लागतं, थोडंसं जरा ते पातळ बरोबर लागत नाही, किंवा तुम्हाला पातळ आवडत असेल पातळ करा. मी यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. एक छान अशी उकळी काढणार आहे, बघू शकता तुम्ही इथे. चवीप्रमाणे थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही डाळ शिजवताना जर टाकलं तर तुम्ही थोडंसं एक कमीच वापरा इथे, किंवा ते डाळीसोबत ऑलरेडी मीठ असल्यामुळे जास्त मिठाची गरज पडत नाही. आणि तुम्ही कोणताही इथे सांबार मसाला वापरू शकता, कुठलाही घ्या. मी सुहानाचा वापरते कारण त्याची टेस्ट खूप छान असते. आणि त्या ही कोथिंबीर, आहा किती छान दिसते ना आमटी, जशी लग्नात आमटी असते ना तशीच सेम आमटी ही आहे. आणि दिसायला पण तशीच आहे, टेस्टही तशीच लागते, वासही खूप छान येतो. आणि हे एक प्रकारचं सांबार आहे जे तुम्हाला साऊथ इंडियनमध्ये बघायला मिळेल, बऱ्यापैकी लोकं हे करतात.
मी काय केलेलं आहे इथं, काय केलेलं आहे, मी चिप्स घेतलेले आहेत. आपले जे चिप्स असतात ना ते चिप्स मी गरम पाण्यामध्ये भिजत ठेवले होते आणि हे दोन तीन मिनटामध्ये किंवा पाच मिनटामध्ये छान असे भिजले जातात व्यवस्थित, म्हणजे ते शिजले जातात, ऑलरेडी शिजलेले असतात त्यामुळे. आणि काय केलेलं आहे, जे वर मगाशी गेले जे सांबार आहे ना मी या चिप्समध्ये टाकणार आहे आणि अगदी पाच मिनटं ह्याला झाकून ठेवणार आहे. बघू शकता इथे मी सांबार केलेला आहे, ते मी आता या चिप्समध्ये घालणार आहे. हे पण खूप छान लागतं, हे भातासोबत मला आवडतं म्हणून मी नेहमी असंच करते. आणि हे चिप्स तुम्ही म्हणा चिप्स का, काय काय वेळेस काय होतं आपले चिप्स असतात ना, एकतर त्याचा कलर तळल्यानंतर काळपट पडतो, मग त्या चिप्सचं करायचं काय, तर तुम्ही त्याची भाजी बनवू शकता. माझं ताट बघा, इथं केलेलं आहे चिप्सची भाजी, वरण भात आहे, चपाती आहे आणि भातोडी आहे.